CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी रेखाटली गावाची प्रतिकृती. कृषी महाविद्यालय नागपूर अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या ग्रामीण कृषी कार्यक्रमाच्या विस्तार विभागातील पहिला उपक्रम म्हणजे PRA सहभागी ग्रामीण मूल्यांकन या अंतर्गत विद्यार्थिनींनी तालुक्यातील लिंगा या गावाची प्रतिकृती रेखाटून ग्रामस्थांचे लक्ष वेधले. कृषी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी स्वाती अवातीरक, वैष्णवी दांडेकर, सानिका गौरकार, मोहिनी घोडसकार, शीतल कापगते यांनी कोणत्याही प्लास्टिक किंवा अनैसर्गिक वस्तूंचा वापर न करता नैसर्गिक साधन संपत्ती जसे की दगड, माती, वाळू, कागद, झाडाच्या फांद्यांचा वापर करून गावाची प्रतिकृती गावकऱ्यांच्या उपस्थितीत तयार केली. तसेच विद्यार्थिनींनी गावाचा विस्तार आणि कृषी जागरूकता शेतकऱ्यांना व्हावी म्हणून कृषी ज्ञान गावातील शेतकऱ्यांपुढे मांडले. यावेळी गावच्या सरपंच सौ कांताबाई घोरमाळे, सचिव श्री कुंभारे, श्री अशोकजी गोमकाले, श्री राजीवजी भजन, श्री जगदीश पाटील, सौ छायाबाई पोहकार, सौ जयाबाई गोमकाले आदींनी उपस्थिती दर्शविली. उपस्थितांनी या मुलीच्या या उपक्रमाची प्रशंसा केली, तसेच आपली मते मांडून तसेच असेच उपक्रम राबविण्यासाठी मुलींना प्रोत्साहित केले. सिटी इंडिया न्यूजकरिता मौदा प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.